जय श्रीकृष्ण. rangpanchami हा आपला एक अतिप्राचीन सण आहे. वर्षाच्या अंतिम पौर्णिमेला आपण होळी पौर्णिमा असं म्हणतो आणि त्या दिवशी आपण होलिका दहन करतो. वाळलेल्या वनस्पती, विषारी वनस्पती, काटेरी वनस्पती या सगळ्यांचं दहन होलिकेमध्ये होतं आणि एरंडाचं सुद्धा दहन होलिकेमध्ये होतं. मग हे कशाचं प्रतीक आहे? दुष्ट विचारांचं दहन म्हणजे होलिका दहन आहे. त्रिविध तापरूपी एरंडाचं दहन म्हणजे होलिका दहन आहे. आणि मग हे सगळं झालं, त्यानंतर येते ती rangpanchami. rangpanchami लक्ष्मीनारायण, शिव पार्वती, राम सीता या सगळ्यांनी खेळलेली आहे असं वर्णन आपल्याला संत साहित्यामध्ये सापडतं. पण रंगपंचमीला वेगळ्या उंचीवर जे नेऊन ठेवलं ते आपल्या भगवान श्रीकृष्णाने. भगवान श्रीकृष्णाची रंगपंचमी एक नाही, दोन नाही, तर अख्ख्या 40 दिवसांची असते. आणि मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की आमच्या पांडुरंगाची रंगपंचमी सुद्धा 40 दिवसांची असते. वसंत पंचमी पासून ती सुरू होते. रोज भगवंताला पांढरा पोशाख घातला जातो, भगवंतावर गुलाल उधळण्यात येतो. अशी रंगपंचमी विठुराया खेळतात. मग रंगपंचमीचा आणि साधकाचा काय संबंध आहे? कारण रंगपंचमी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते नको ते पदार्थ खाणं, नको तसं नाचणं, विषयांचा संसर्ग करणं, व्यसनाचा संसर्ग करणं, हे सगळं स्वरूप रंगपंचमीचं झालं. पण शास्त्राला जर आपण विचारलं की रंगपंचमी कशी असते, रंगपंचमीची मर्यादा काय, तर या सगळ्याचा विचार आपल्याला शास्त्रामध्ये सापडतो. rangpanchami हा एक अतिशय पवित्र सण आहे, लक्षात घ्या. थोडीशी शास्त्रीय चर्चा करू. चतुर्विध पुरुषार्थ सांगितले, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. आणि शास्त्रामध्ये चतुर्विध दुर्गती सुद्धा सांगितल्या. त्यामध्ये आहे आहार, निद्रा, भय आणि मैथुन. चतुर्विध दुर्गतींचा त्याग करणं, धर्माधिष्ठित जीवन जगून मोक्षापर्यंत जाणं हे मनुष्य मात्राचं कर्तव्य आहे. आणि जेव्हा धर्माधिष्ठित जीवन जगत असताना मोक्षापर्यंतचा प्रवास साधक करतो तेव्हा त्याला पंचम पुरुषार्थाची प्राप्ती होते. पंचम पुरुषार्थ कोणता आहे? ज्ञानोबारायांच्या भाषेत बोलायचं झालं तर चहू पुरुषार्था शिरी भक्ती जैसी.
पंचम पुरुषार्थ आहे भक्ती, आणि ती भक्ती ही सर्व साधकांच्या जीवनाचं मुख्य उद्दिष्ट आहे. लक्षात घ्या, वैष्णवाच्या जीवनाचं मुख्य कर्तव्य ही भगवंताची भक्ती आहे. म्हणून या भक्तीची प्राप्ती हे रंगपंचमीच्या माध्यमातून आपल्याला होऊ शकते. मग रंगपंचमीचा आणि भक्तीचा काय संबंध? पहिला संबंध आहे, भगवान श्रीकृष्णाची अत्यंत आवडती रंगपंचमी आहे. थोडासा रंग शब्दाचा विचार करू म्हणजे रंगपंचमी कशी आवश्यक आहे हे आपल्याला कळेल. अमरकोशामध्ये रंग शब्दाचे काही अर्थ केले. त्यामध्ये एक अर्थ आहे जो सर्वांना माहिती असलेला अर्थ आहे. रंग म्हणजे इंग्रजीमध्ये बोलायचं झालं तर कलर्स. आणखी एक रंग असतो, तो रंग असतो विषय रंग. विषय रंगातून बाहेर पडणं आणि कृष्ण रंगाचा स्वीकार करणं म्हणजे रंगपंचमी. रंग शब्दाचा आणखी एक अर्थ करताना अमरकोशकार आपल्याला सांगतात, रंग म्हणजे युद्ध. युद्धाची भाषा करताना रणरंग हा शब्द वापरला जातो. युद्धाचा एक वेगळा रंग असतो ज्याला रणरंग असं म्हणतात. मग युद्धाचा आणि साधकांचा काय संबंध? लक्षात घ्या, जेव्हा देशादेशामध्ये युद्ध होतात तेव्हा ती काही काळापुरती मर्यादित असतात, कधीतरी ती उदयाला येतात. पण साधकाचं युद्ध हे निरंतर चालू असतं. संतांच्या भाषेत बोलायचं झालं तर रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग अंतर्बाह्य जग आणि मन, अंतर्बाह्य युद्ध चालू आहे साधकांचं. एक आहे जगाबरोबर आणि दुसरं आहे मनाबरोबर. जगाबरोबर युद्ध करताना एखाद्या वेळेस सगळं काही थांबवता येईल, पण मनाबरोबरचं युद्ध थांबवणं तितकंसं सोपं नाहीये. जग आणि मन दोन्ही जिंकायचं असेल तर भक्तिरंगाची आवश्यकता आहे. आणि भक्तिरंग जोपर्यंत चढत नाही तोपर्यंत मनही जिंकता येत नाही आणि जगही जिंकता येत नाही. लौकिक अर्थानं जग जिंकून आपल्याला सम्राट व्हायचं नाहीये. जग याकरता जिंकायचंय कारण जगन्नियंत्याला आपल्याला जाणायचंय. म्हणून त्या जगाचा स्वतःच्या अंतःकरणावर नकारात्मक परिणाम आपल्याला करून घ्यायचा नाहीये.
आणि हे कधी होईल? जेव्हा आपल्या अंतःकरणामध्ये भक्ती असेल. म्हणून भक्तिरंगाच्या प्राप्तीकरता रंगपंचमीची आवश्यकता आहे. रंग शब्दाचा आणखी एक अर्थ अमरकोशाने सांगितला, रंग म्हणजे नाटक. म्हणून नाटक ज्या स्थलावर केलं जातं त्याला रंगमंच म्हणतात. आणि हे सगळं चाललंय आपल्या जीवनामध्ये किंवा आपलं जीवन जे आहे ते नाटकच आहे. या नाटकामध्ये कधी आपण कुणाचे पती होतो, कधी आपण कधी कुणाची पत्नी होतो, कधी कोणाचे पुत्र होतो, कधी कुणाची माता होतो. हे सगळं आपल्या जीवनामध्ये चालू असतं. हे एक नाटक आहे आणि हे महानाट्य रचणारा आपला भगवान श्रीकृष्ण आहे. म्हणून सूत्रधाराला ओळखलं की नाटकाचा परिणाम होत नाही. पूर्वी कठपुतळ्यांचा खेळ यायचा आणि त्या कठपुतळ्या नाचायला लागल्या की लहान लहान मुलं प्रभावित व्हायचे. पण त्यांच्या आई वडिलांना माहित असायचं की या बाहुल्यांमध्ये काही ताकद नाहीये, यांना नाचवणारा सूत्रधार वेगळा आहे. जशी बालकाची स्थिती आहे तशीच संसारी लोकांची, आपल्या सगळ्यांची स्थिती आहे. आपल्याला अजून सूत्रधारच ओळखता आला नाही. म्हणून त्या सूत्रधाराला ओळखायचं असेल, जगन नाटक लिहिणाऱ्या, महानाट्य लिहिणाऱ्या, मायारूपी नाटकाला चालवणाऱ्या या सूत्रधाराला ओळखायचं असेल तर भक्तिरंगाची आवश्यकता आहे. आणि तो भक्तिरंग आपल्या जीवनामध्ये घडवणारी ती म्हणजे rangpanchami. मग भक्तिरंग एकदा अंतःकरणावर चढला, भक्तिरंग चढला की जगन नियंत्याला ओळखता येतं, सूत्रधाराला ओळखता येतं. मग त्या नाटकाचा प्रभाव होत नाही. तुम्ही पहा ना, नाटकामध्ये जे एकमेकांशी मारामारी करतात, नाटक झाल्यानंतर तेच एकत्र बसून चहा पितात. त्यांना जर आपण विचारलं का हो आत्ता तर तुम्ही मारामारी करत होता, आता कसे चहा पिता, तेव्हा ते सांगतात की ते नाटक होतं. इतकं सरळ जीवनामध्ये होता आलं पाहिजे. कोणाबरोबर राग झाला, कोणाबरोबर द्वेष झाला, काही काळापुरते गेलो, वाहवत गेलो त्याच्यामध्ये, पण नंतर समजलं पाहिजे हे एक नाटक आहे आणि तो नाटक चालवणारा माझा भगवान आहे. म्हणून त्याच्याशी एकनिष्ठ राहिलं की जगाच्या नाटकाचा परिणाम होत नाही. म्हणून रंग हा शब्द अमरकोशकारांनी नाटक या अर्थानं सुद्धा वापरला. रंग हा शब्द अमरकोशकारांनी आणखी एका अर्थानं वापरला, तो म्हणजे प्रभाव. रंग म्हणजे प्रभाव. किती जणांनी प्रभावित केलंय आपल्याला? विषयांनी प्रभावित केलंय, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध यांनी प्रभावित केलंय.
काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर यांनी प्रभावित केलंय, रागद्वेषांनी प्रभावित केलंय. या संसाराच्या प्रभावाला घालवायचं असेल आणि संसाराशी प्रभावित न होता भगवंताशी प्रभुभावित व्हायचं असेल तर भक्तिरंगाची आवश्यकता आहे आणि तो भक्तिरंग भगवंताचे चरणकमल आपल्याला देऊ शकतात. जय श्री कृष्ण.